प्रथमतः या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघास संघदान करण्यात येईल. त्यानंतर काही भिक्खूंना बाहेर जायचं असल्या कारणाने संघदान घेऊन ते निघून जातील. सर्व उपासक उपासिकांनी ज्यांनी ज्यांनी चिवरदान संघदान ज्यांनी चिवरदान करण्याचे ठरवलेले आहे त्यांनी येऊन पुढे उभं राहावं. पूजनीय भिक्खू संघ संघदान स्वीकार करतील. सर्व महिला मंडळांनी त्या ठिकाणी यावं.
करायचं. रंजना शांतीलाल खरात, 2 नंबर चातुरा काशीनाथ मुळे यांनी लाईनला उभं राहून आपलं चिवरदान भंतेजींना द्यायचं आहे. त्यानंतर छाया संजय घोडेस्वार यांनी लाईनला उभं राहायचं आहे आणि चिवरदान करायचं आहे. त्यानंतर संगीता मस्के यांनी सुद्धा लाईनला उभं राहून चिवरदान द्यायचं आहे भंतेजींना. त्यानंतर संगीता वाहुळकर यांनी चिवरदान आणलेलं आहे, प्रत्येकाने भंतेजीला द्यायचं आहे. सौ हौसाबाई मस्के ज्यांचे नाव घेतले त्यांनीच उभं राहायचंय. सौ पंचफुला मगरे यांनी सुद्धा उभं राहायचंय. सोमन खरात यांनी भंतेजीसाठी चिवरदान आणलेलं आहे, त्यांनी लाईनला उभं राहायचंय. त्यानंतर उषाली कांचन किर्लोस्कर यांचा आज वाढदिवस आहे, त्यांनी वाढदिवसानिमित्त भंतेजीला चिवरदान केलेले आहे, त्यांनी लाईनला येऊन उभं राहायचं आहे. उषाली कांचन किर्लोस्कर यांचा वाढदिवस आहे, यांनी वाढदिवसानिमित्त भंतेजीला चिवरदान दिलेले आहे. त्याचबरोबर कल्पना ससाने सौ कल्पना ससाने यांनी सुद्धा लाईनला उभं राहून चिवरदान द्यायचं आहे. यानंतर यमुना खराटे यांनी सुद्धा लाईनला उभं राहून आपलं चिवरदान द्यायचं आहे. त्यानंतर द्रौपदा जाधव यांनी उभं राहायचं आहे आणि आपलं चिवरदान भंतेजीला दान करायचं आहे. 13वे भंतेजी जे आहेत, एक चिवरदान कमी आहे, त्यासाठी माता रमाई महिला मंडळ यांना धम्मदान म्हणून त्यांना दान देत आहेत. ते लास्टचे 13वे भंतेजीला ते दान द्यायचं आहे. सर्व लाईनला उभे राहा, पटापट आटपा.
हे चिवरदानावाले आहेत ना? हे चिवरदानावाले आहेत ना? हे एवढे आहेत ना 13. Hello hello.
Vrushali Kirloskar ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना या रमाई महिला मंडळाच्या तर्फे, सन्मित्र सेवा संघातर्फे आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा आमच्या सर्व मंडळाच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे.
यानंतर या ठिकाणी भिक्खू संघाला चिवरदान होत आहे. समोर उभ्या असलेल्या महिलांनी खाली बसून घ्या. टेबलच्या समोर उभ्या असलेल्या महिला मागे सरका, मागे सरका, लांब उभे राहा. ज्यांचे चिवर आहेत फक्त तेच उभे राहा, पण मागे उभे राहा, थोडेसे मागे उभे राहा. या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघ उपस्थित झालेला आहे आणि आज आयुष्यमती रंजना खरात तसेच आयुष्यमती चतुराबाई मुळे, छायाताई संजय घोडेस्वार, संगीताताई मस्के, संगीताताई वाहुळकर, हौसाबाई मस्के, पंचफुला मगरे, आयुष्यमती सोनल खरात, उषाली किर्लोस्कर, कल्पना ससाने, यमुना खराटे, द्रौपदा जाधव आणि संपूर्ण माता रमाई महिला मंडळ सगळ्यांनी खाली बसा. या ठिकाणी चिवरदानाचा कार्यक्रम होत आहे. वर्षवासानिमित्ताने जो काही संघदान असतो तो पवित्र समजला जातो. त्याचा अर्थ असा आहे की भगवान वर्षवास कशासाठी करता हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. वर्षवास हा उपासकांचा असतो, सॉरी उपासकांचा नसतो, वर्षवास हा भिक्खूंचा असतो. की एका विहारामध्ये भिक्खूंनी राहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी धम्म सांगतो आणि त्याचा निरोप घेण्याच्या वेळी जेव्हा भिक्षू धम्मप्रचाराला जातो त्यावेळेस त्यांना चिवर असेल, भिक्षापात्र असेल किंवा इतर गरजेच्या वस्तूंचं सामान असेल, चप्पल असेल, बूट असेल किंवा अंगावरचं असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, त्या त्यांना दान देऊन त्यांना आपण निरोप घेत असतो. तर या कार्यक्रमाला खूप मोठा पुण्यदायी आणि फलदायी समजले जाते. म्हणून आपण आमंत्रित सन्मानित केलेला पूजनीय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी भिक्खू संघाला या जे काही आता मी नाव घेतले या सर्वांच्या वतीनं संघदान चिवरदान आहे. आपण सर्वांनी माझ्यानंतर एक गाथा म्हणावी. बाकीच्या लोकांनी दान देणाऱ्यांनी घाई करू नये. ज्यांचे चिवर आहे मी त्यांना सांगेल त्या चिवर उचलून त्या त्या भंतेंच्या हातात द्यायचे. नंतर गाथा झाल्याच्या नंतर सगळ्यांनी हात जोडा आणि अतिशय श्रद्धा, तुम्ही चिवरवाल्यांनी हात लावा, बाकीच्यांनी हात जोडा, ज्यांचे हात नाही हात नाही लावता त्यांना म्हणा. इमं भिक्खं भिक्खू संघस्स चीवरं फलं परिखारं अत्थं दानं देम पूजेम अम्माकं दीर्घकालं हिताय सुखाय होन्तु निब्बानस्स पच्चयो होतु. द्वितीयंपि तृतीयंपि इमं भिक्खं भिक्खु संघस्स चीवरं फलं परिखारं अत्थं दानं देम पूजेम अम्माकं दीर्घकालं हिताय सुखाय होन्तु निब्बानस्स पच्चयो होतु. भंते संघो आम्ही आम्हा सर्वांच्या परिवाराच्या सर्व उपासक उपासिकांच्या वतीने वर्षवास सांगता समारोहानिमित्ताने वर्षवास समारंभ निमित्ताने भिक्खू संघाला चिवरदान, परिष्कारदान, फलदान, आर्थिक दान देत आहोत. आम्हा सर्वांच्या हितासुखासाठी, पुण्यपारमितासाठी या दानाचा भिक्खू संघाने स्वीकार करावा. दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आम्ही सर्वजण विनंती करत आहोत. साधू साधू साधू. दानं ददन्तु सद्धाय, शीलं रक्षन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता. सब्बे बुद्धा बलपत्ता, पच्चकानं च यं बलं, अरहन्तानं च तेजेन, रक्षं वंदामि सब्बसो. आता तसेच बसलेले राहा. ज्यांचं नाव घेतो त्यांनी ते चिवर घ्यायचं आणि त्या भंतेच्या हातात द्यायचं. आयुष्यमध्ये रंजनाताई खरात यांनी भदंत बोधिशील यांना चिवरदान द्यावं. तुम्ही उठा आणि त्या भंतेच्या हातात चिवर द्या. तसेच चतुराबाई मुळे यांनी भदंत बोधिधम्मा यांना चिवराचं ताट द्यावं. इथे चतुराबाई मुळे.
ज्यांनी दिले ते साईडला बस.
तसेच संगीता मस्के यांनी पूज्य भदंत रत्नबोधी यांना चिवरदान द्यावं. संगीता मस्के, कोण आहेत मस्के ते? तसेच आयुष्यमध्ये संगीताताई भावळकर यांनी भदंत यशपाल यांना चिवराचं दान द्यावं. संगीताताई भावळकर, भंते यशपाल इथं बसलेले आहेत, हा ते तिकडं त्यांच्या हातात द्या. दिलं का? संगीताताई वाहुळकर. तसेच हौसाबाई मस्के यांनी पूज्य भदंत आकाश बोधी यांना चिवरदान द्यावं. हौसाबाई मस्के शेवटचे भंतेजी त्यांना द्या.
तसेच पंचफुला मगरे यांनी महानाम भंते यांना चिवरदान द्यावं. महानाम मगरे, पंचफुला मगरे, पंचफुला मगरे यांनी महानाम भंतेंना द्यावं. तसेच सोनम खरात यांनी भदंत अतुल रत्न यांना द्यावं. ते अतुल रत्न शेवटी 2 नंबरला. तसेच उशाली किर्लोस्कर यांनी अतुल बोधी यांना दान द्यावं.
चला आता इकडे झालं तुमचं, इकडे गर्दी करू नका.
वृषाली किर्लोस्कर यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने ते भदंत अतुल बोधी यांना चिवरदान देतील. इकडे या. वाढदिवसाच्या ताईंना खूप खूप साऱ्या शुभेच्छा, आशीर्वाद. तसेच कल्पनाताई ससाने कोण आहे यांनी हर्षबोधी भंतेंना चिवरदान द्यावं. तसेच कल्पना ससाने हर्षबोधी यांना द्यावं. हर्षबोधी झालं. तसेच यमुना खराटे यांनी भदंत मोगल्यान यांना चिवरदान द्यावं. मोगल्यान म्हणते कोणत्या निर्वाण झाले का?
ज्यांनी चिवरदान दिले ते खाली बसा. यमुना कराडे यांनी निर्वाण भंतेंना चिवरदान द्या. कोण राहिलं? नाव काय? नाव घेतलं मी. कल्पना सदने निर्वाण भंतेंना द्या. द्रौपदा जाधव यांनी आकाश बोधी भंतेंना द्या. आकाश बोधी भंते झालं का? तसेच आकाश बोधी भंते राहिले. छायाताई घोडेस्वार हे मला स्वतः चिवरदान करणार आहेत. द्या. दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावना विरता होन्तु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चेकानं चयं बलं अरहन्तानं च तेजेन रक्षं वंदामि सब्बसो. दान बलादी मंगल हो, सुखी दीर्घायु हो. तसेच भंते संघसेन यांना सुद्धा चिवराचं दान हे दोन्ही भंतेंना देणार आहेत. पाकिट देणार आहे, चिवर अवेलेबल नाही म्हणून पैशाचं दान त्यांना देणार आहे. महिला मंडळांना सूचना करतो भंतेंना चिवराचं दान द्यावं.
ज्यांचं झालं त्यांनी गर्दी करू नका म्हणून खाली बसा.
ज्यांचं झालं त्यांनी बसा. भदंत प्रियरत्न बोधी यांना सुद्धा दान देत आहेत. बाकीच्या उपासकांनी खाली बसून घ्या.
एकेकाने करा, गर्दी करू नका जास्त.